नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंड बिर्याणी. अंड बिर्याणी बनवण्यासाठी 4 अंडी मी ही उकडून घेतलेली आहे. 1 ग्लास तांदूळ मी 1 तास असे स्वच्छ धुवून घेऊन, बासमती तांदूळ मी तुकडा बासमती आहेत हे भिजत ठेवलेले आहे. आता ह्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये घेतलेले आहे 5-6 काळी मिरी, 3-4 लवंगा आणि वेलची घेतलेल्या आहेत 7-8, दालचिनीच्या काड्या छोटेसे घेतलेले 3 आणि तमालपत्र तेजपान 2 घेतलेले आहेत. इतकं साहित्य खडे मसाल्याचं घेतलेलं आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 1 चमचापेक्षा कमी आहे. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. बिर्याणी मसाला माझा स्वतःचा बनवलेला आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पहा. तो मी 1 चमचा घेतलेला आहे. हळद पाव चमचा, जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, धने जिरे पूड 1 चमचा घेतलेला आहे. आणि मी अशा पद्धतीने हा बिर्याणी मसाला बघा हा मी बनवून असा स्टोअर करून ठेवते डब्यामध्ये असा. हा ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. 2-2 वर्ष हा मसाला खराब होत नाही, अशा पद्धतीने मी बनवून ठेवते. कांदा बारीक चिरलेला एक आणि उभा चिरलेला हा तळून आपल्याला घ्यायचा आहे. आणि मी घेतलेला आहे एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. हे लिंबू कशासाठी घेतलेलं आहे तेही तुम्हाला सांगते नंतर, तुम्ही पुढे पाहालच, एक ट्रिक आहे ती समजेलच तुम्हाला. आणि मी ह्यामध्ये घेतलेला आहे पाणी. पाण्याऐवजी तुम्ही 2 चमचे एवढं दही पण घेऊ शकता आवडत असेल तर.
पातेल्यामध्ये मी
पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी अगोदर उकळत ठेवायचं. आपण साहित्य कापून घेतलं की आपण मग पाणी उकळत ठेवायचं, कारण पाणी एकदम खळखळ उकळलं पाहिजे. आणि आता ह्यामध्ये घालायचंय हे सगळे खडे मसाले आहेत ना, ते ह्यामध्ये घालून घ्यायचे. दालचिनी, काळी मिरी, हिरवी वेलची आणि तमालपत्र, लवंग सगळं घालून घ्यायचंय. जिरं घालायचंय, सोबत शहाजिरं असेल तर तेही घातलं तरी चालेल. जर जिरं नसेल, शहाजिरं असेल तुमच्या घरी तेही घातलं तरी चालेल.
मीठ घालायचे.
हा आपल्याला पाणी काढून घ्यायचंय, टाकायचंय, पाणी फक्त काढायचंय, हे खडे मसाले नाही काढायचे, त्यामुळे मीठ थोडंसं जास्त घाला. केशरचे धागेही मी दुधामध्ये भिजवून घेतलेले, जवळजवळ 1 तास मी हे असे भिजवून घेतलेले, कोमट दुधामध्ये भिजवून घ्यायचे. ऑप्शनल उकळत आहे तोपर्यंत आपण अंडी आहेत ना, अंड्याला अशा प्रकारे फोर्कने काट्याच्या साहाय्याने असे ते टोक मारून घ्यायचे असे, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित मसाले शिरले जातात.
पाणी आहे.
अशा प्रकारे सगळ्या बाजूने असं, किंवा चिरा पाडून पण घेऊ शकता. चिरा पाडण्यापेक्षा असे टोक मारून घ्यायचे, म्हणजे फुटली जात नाही अंडी. अशा काही एक ठराविक ट्रिक आहेत त्या तुम्ही फॉलो करा.
आता ह्या
अंड्यावर आपण थोडेसे आपण जे मसाले घेतले त्याच्यातलेच मसाले घालून घ्यायचे. धने जिरे पूड, लाल तिखट, हळद, बिर्याणी मसाला, आणि थोडंसं मीठ असं घालून असं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे अंड्यांना व्यवस्थित पसरलं जातं बघा अशा पद्धतीने. बघा पाणी एकदम मस्त खळखळ उकळून झालेलं आहे. आता ह्यामध्ये ह्याचा पाण्याचा रंग बदललेला आहे, पण हा पाण्याचा रंग आपण घालवू शकतो, ती एक ट्रिक बघा. आता ह्यामध्ये मी थोडंसं लिंबाचे पाणी घालते बघा. बघा काही सेकंदातच पाण्याचा रंग बघा, जसं आपलं पाणी होतं तसं हा पाणी झाला बघा, पूर्ण नितळ पाणी होऊन गेला बघा. खडे मसाले घातले होते ना त्याचा तो रंग झाला होता, आणि लिंबू घातल्यानंतर तो पाणी रंग पूर्ण निघून जातो आणि जसा पाणी असतो तसाच होऊन जातो. आता ह्यामध्ये घालायचंय हे आपले भिजवलेले बासमती आणि आपल्याला हे आता 80% पर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. त्यामध्ये तुम्ही थोडासा पुदिना, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. मी कोथिंबीर शक्यतो घालत नाही, नंतर त्याचा रंग एकदम लाईट एकदम फिका होऊन जातो आणि पाहायलाही बरं वाटत नाही, म्हणून मी कोथिंबीर घालत नाही. बघा आता हे व्यवस्थित 80% पर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. गॅसची आच आपल्याला सुरुवातीपासून फुलच ठेवायची. भात शिजत आहे, बासमती शिजत आहे, तोपर्यंत आपण ह्यामध्ये मसाले आपण एकत्र करून घेऊया. पाण्याऐवजी तुम्ही दही घेऊ शकता. त्यामध्ये हे धने जिरे पूड, लाल तिखट, बिर्याणी मसाला, हळद हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय पाण्यामध्ये किंवा दही. आता हे व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक लाईक आणि एक कमेंट्स करायलाही विसरू नका. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय बघा. याचा अशी पेस्ट बनवून घ्यायची. मसाले थोडे पाण्यामध्ये घातले किंवा दह्यामध्ये घातले तर करपले जात नाही. बघा तांदूळ हा जो बासमती आपण शिजायला ठेवलेला आहे तो असा मोडतो, म्हणजे हा आपला बासमती असे 2-4 तुकडे होतात का असे पाहायचे उभे आडवे, का मग बासमती हा आपला 80% शिजलेला आहे. आता हा जाळीमध्ये काढून घ्यायचा आहे. मी एक अशी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. ज्यामध्ये आपल्याला थर लावायचा आहे तेच भांड घ्यायचं किंवा जर तुम्ही दुसऱ्या भांड्यात बनवून आणि बाजूला काढून पण तापलेलं आहे, त्यामध्ये हा मी कांदा घालून घेते आणि हा फुल आचेवर असा तळून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय आणि काढून घ्यायचंय.
तेल ठेवू.
बघा मस्त असा हा कांदा कुरकुरीत झालेला आहे. आणि हा कांदा अशा एका पसरट प्लेटमध्ये काढून ठेवायचा, म्हणजे तो थोड्या वेळाने गार झाला ना का व्यवस्थित कुरकुरीत होतो. किंवा तुम्हाला जर बिर्याणी बनवायची असेल ना तर तुम्ही अगोदरच्या दिवशी वगैरे असा कांदा बनवून तळून ठेवू शकता. हा कांदा खराब होत नाही, तळून व्यवस्थित तळून ठेवला की बिलकुल तो खराब होत नाही. तर हा अगोदर बनवून तुम्ही ठेवू शकता. आता मी हा काढून घेते.
आता ह्याच
तेलामध्ये अंडी घालून अशी आपण मॅरिनेट करून ठेवलेली ही अंडी थोडीशी अशी परतून घ्यायची, थोडीशी अशी वरचा लेअर त्याचा थोडासा असा परतून थोडा क्रंची करायचा. आणि त्याच तेलात हे मी दीड पळी 2 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बिर्याणीला तेल घालायचं नाही, तेलाऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता. बिर्याणीला तूप घेतलं तरी चालतं. बघा इतक्यापर्यंत आता ही अशी तळून घ्यायची आणि आता ही काढून घ्यायची. आता ह्याच तेलामध्ये हा बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आपल्याला आलं लसणाची एक चमचा, एक चमच्यापेक्षा थोडी कमी आहे पेस्ट घालून त्याचा कच्चापणा पूर्ण घालून हा कांदा मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला थोडीशी ग्रेव्ही बनवायची आहे.
घालून घ्यायचं आहे.
जी बिर्याणीसाठी ग्रेव्ही लागते ती बनवायची आहे. भांडण जे आपण पातेलं घेणार ते जाड तळाचंच घ्यायचे, नाहीतर बिर्याणी जेव्हा आपण थर लावतो तेव्हा ती खाली लागली जाते, म्हणून जाड तळाचंच घ्यायचे. आणि बघा मस्त असा कांदा पण गुलाबी होत चाललेला आहे.
मीठ घालून
घ्यायचे आपण भातामध्ये पण मीठ घातलेलं आहे, इकडे यामध्ये थोडं कमी घालायचं. टोमॅटो प्युरी घालून घ्यायचे, 2 टोमॅटोची मिक्सरला वाटून घेतलेली आहे. टोमॅटोचा पूर्ण कच्चापणा घालवून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. अगदी झटपट अशी रेसिपी होते ही. आणि तुम्ही अशा पद्धतीने सगळं साहित्य पण अगदी मोजकच आहे, खूप असं खडे मसाले जास्त घातलेले नाहीयेत, मसाले पण जास्त घातलेले मिळत नाहीये. जे आपले घरगुती मसाला आणि बिर्याणी मसाला बस इतकंच सगळं घातलेलं आहे. आता ह्यामध्ये हा मसाला जो आपण घोळ बनवून ठेवला सगळ्या मसाल्यांचा तोही घालून घ्यायचा आहे. आणि सगळं आता हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत. बघा मस्त असे हे टोमॅटो, कांदा, मसाले मस्त शिजलेले आहेत आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे. आपल्याला इतकी ग्रेव्ही ठेवायची आहे कारण आपल्याला ह्यावर भात घालून घ्यायचा आहे. यातली थोडीशी मी ग्रेव्ही काढून घेणार आणि मग त्यावर भात घालणार आणि 2 लेअर लावायचे आहेत म्हणून. आता आपला जो भात आहे सुटा झालेला एकदम मस्त कोरडा झालेला आहे, त्यामध्ये ह्यामध्ये आपण घालून घेऊया. अंडी ह्यामध्ये मी घालणार नाहीये, मी अंडी बाजूलाच ठेवली आहेत बघा, ही अंडी मी वरून घालणार आहे. तुम्ही पाहालच कशा पद्धतीने मी घालते. आता ह्यामध्ये आपण लेअर लावून घेऊया. ह्यामध्ये आधी पहिला असा हा बारीक जो आपण कांदा तळून ठेवलेला आहे तो घालूया.
तुम्ही ह्यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता, पुदिना घालू शकता.
ह्यातली
2 अंडी खालच्या लेअरवर घालते आणि 2 वरच्या लेअरवर घालून घेणार. आता ह्यावर हा सुटा केलेला हा शिजवून घेतलेला बासमती घालून घ्यायचा. बघा किती मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. तर व्यवस्थित पसरवून घ्यायचा हाताने किंवा चमच्याने. यावर केशर जे दुधात आपण भिजवलेले आहे त्यातलं अर्ध घालून घ्यायचं आणि अर्ध वरून घालायचं. ही ग्रेव्ही घालून घ्यायची. दुसऱ्या लेअरला मी थोडीशी ही काढून ठेवली होती ग्रेव्ही, तीही घालायची. ही जी 2 अंडी राहिलेली होती तीही घालून घ्यायची. कांदा घालायचा. आता हा जो उरलेला राईस आहे सगळा घालून घ्यायचा आहे. उरलेलं केशर सगळं घालून घ्यायचे आणि सगळा हा कांदा वरून घालून घ्यायचा. वरून तुम्हाला तूप आवडत असेल तर 1 चमचा असा तूप पण घालू शकता. बिर्याणीमध्ये थोडं तूप घातलेलं चांगलं 15 मिनिटासाठी स्टीमवर ठेवायचे, पण 5 मिनिटं ह्याला फुल आचेवर ठेवायचे आणि 10 मिनिटं मंद आचेवर करून घ्यायचे.
आता ह्याला
आता ह्यावर झाकण ठेवायचं घट्ट आणि असं ह्याला स्टीम येईपर्यंत शिजवू द्यायचे. बघा मस्त अशी स्टीम पकडलेली आहे आणि आपली ही बिर्याणी झालेली आहे. बघा बघा किती छान अशी सुटसुटीत अशी बिर्याणी आपली ही झालेली आहे. आणि आता ही 10 ते 15 मिनिटं अशीच ठेवायची आणि मग ह्याला आपण सर्व करायचे. बघा मस्त अशी सुटसुटीत अशी ही बिर्याणी झालेली आहे. बघा बघा अप्रतिम आणि एकदम मस्त रंग पण सुरेख आलेला आहे. आपण ह्यामध्ये फूड कलर घातलेला नाही, फूड कलर घातला का त्यामध्ये आपल्याला रंग पण खूप छान दिसतो. पण आपल्याला ही घरगुती बनवायची होती तरी सुद्धा रंग बघा किती छान आलेला आहे, एक ऑरेंज कलर आलेला आहे. आता ही आपण प्लेटमध्ये सर्व आपण ही प्लेटमध्ये बघा किती सुटसुटीत झाली आहे.
आता करूया.
प्लेटमध्ये काढल्यानंतर बघा किती मस्त अशी सुटी सुटी एकदम झालेली आहे. बघा मस्त अशी. बघा अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता सुटसुटीत अशी अंडा बिर्याणी. बघा कोणताही फूड कलर न घालता सुटसुटीत अशी ही अंडा बिर्याणी आपली घरच्या साहित्यात तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा.